तुम्ही जर मासे खात असाल तर तुमच्या खिशाला आता चटका बसणार आहे. सुरमई एक हजार रुपये आणि पापलेट तेराशे रुपये किलो इतक्या भावानं आता विकले जात आहे. त्यामुळे गटारीला खवय्यांचा हिरमोड झालाय. सुरमई, कोळंबी साधारण साडेतीनशे ते चारशे रुपयांना मिळत होती. आता मात्र मासेमारी बंद असल्यानं आणि बाजारामध्ये मालच कमी येत असल्यामुळे मासे प्रचंड महागलेत. एक ऑगस्टपासून पुन्हा मासेमारी सुरू होईल, त्यामुळे मासे स्वस्त होण्यासाठी आणखी पंधरा दिवस तरी वाट पाहावी लागणार असल्याचं मासे विक्रेत्यांनी सांगितलंय. आणि या संदर्भातला मासळी बाजारातून आढावा घेतला आमच्या प्रतिनिधी सीमा आढे यांनी.
एकीकडे भाज्यांचे त्याचसोबत कडधान्यांचे भाव हे मोठ्या प्रमाणात वाढलेले असताना आता मच्छी देखील आता खूप महागलेली आहे. काय सध्या भावां दरांवरती काय परिणाम आहे?
दरावरती बहुत परिणाम झाला. आठ हजार रुपये मासे मिलाट होते गेल्या महिन्यात, ते आता पंधराशे झाले. आणि आता का मासे विकायचे दिवस संपले, आता श्रावण लागला, श्रावण लागला कोण घेणार एवढी माग माशी? पाचशे रुपयाला पापलेट मिळायचे नऊशेला झाले. ते दोन दिवसांना नाही विकलं का ते आम्हाला अंगावर पडते, म्हणजे आमचे फुकट जाते, खराब होते. आणि आता पावसाच्या टायमाला मच्छी लवकर खराब होऊन जाते, त्याच्यात दोन दिवस जायले राहते, मग त्याच्यात आम्हाला पाचशे सहाशे रुपयाचा बर्फ घालायला लागते.
नक्कीच. मग ग्राहकांवरती काय परिणाम झालेला आहे का? एवढ्या मोठ्या प्रमाणात भाव वाढलेले आहेत तर ग्राहक
खाणारे हात तेच घेतात, मग दुसरे लोक बोलतात आम्हाला परवडत ना, आम्ही चिकन मटन खाते असं म्हणतात. समजायलाच नाही मासे परवडत नाही असं आहे. आता कोणची दहा माणसं आहेत त्याला नाही परवडणार, दोन पापलेट नाही परवडणार.
एक ऑगस्ट पासून पुन्हा मासेमारी सुरू होणार आहे तर भाव कमी होतील?
हो, भाव कमी होतील. मग ते भाव कमी होणार, मग कधी जास्त होणार नवरात्र जाऊन. आता दोन महिने भाव कमीच होणार. आता हजार आहे ते मग दोन आठ पुढच्या महिन्यात आठशे सातशे होणार असं आहे.
आगामी दिवसात मासे सुद्धा माशांचं जे दर आहे ते कमी होईल अशी शक्यता जी आहे ती वर्तवली जाते. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रमोद सह सीमा आढे, zee चोवीस तास, Mumbai.
Zee चोवीस तास.